नमस्कार मित्रांनो, मी आहे महेंद्र आणि तुमचे स्वागत आहे Total Educare चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा जॉबच्या नोटिफिकेशन विषयी आहे. तसे पाहता मला व्हिडिओ पब्लिश करण्यासाठी थोडा उशीर झाला, कारण जॉबच्या विषयी माहिती द्यायची म्हटल्यावर त्या जॉबची पूर्ण जाहिरात वाचून घेणे महत्वाचे असते आणि त्यावर व्यवस्थित स्टडी करून तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेसा हा वेळ लागणारच. असो, थेट मुद्द्यावर येतो. ECGC म्हणजे एक्सपोर्ट क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. यामध्ये प्रोबेशनरी ऑफिसर पदाच्या एकूण एकोणसाठ जागांसाठी भरती निघाली आहे. ECGC लिमिटेड ही महाराष्ट्रातील मुंबई स्थित भारत सरकारच्या मालकीची कंपनी आहे. ती भारतीय निर्यातदारांना एक्सपोर्ट क्रेडिट इन्शुरन्स सपोर्ट प्रदान करते आणि वाणिज्य मंत्रालयाचे नियंत्रण करते. जागा जरी कमी असल्या तरी ही भरती मात्र मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजेच ह्याच्या परीक्षेची प्रोसिजर ही पूर्ण मुंबईमध्ये होणार आहे. आणि मुळातच ही कंपनी मुंबईत स्थित आहे म्हटल्यावर तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी हे फायद्याचेच आहे.
माझे जे मित्र बँकिंगची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा फार महत्वाची आहे, कारण ही परीक्षा आयबीपीएस थ्रू होणार आहे. आयबीपीएस थ्रू परीक्षा म्हटल्यावर ह्यांचा परीक्षेचा पॅटर्न बँकिंग एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीतच असतो, तर त्यांच्यासाठी ही परीक्षा द्यायला फार सोपे जाईल.
तर ह्या परीक्षेसाठी ऑनलाईन फॉर्म मागवले जात आहेत, तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि सर्वात महत्वाचे, जे मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करतो सविस्तर जाहिरातीसाठी. ECGC लिमिटेड मध्ये प्रोबेशनरी ऑफिसर पदासाठी कर्मचारी निवडीसाठी ऑनलाईन परीक्षा मार्च दोन हजार एकवीस मध्ये होणार आहे. हे अधिकारी भत्ता, घरभाडे भत्ता, हाऊस लीज परतफेड, वाहतूक भत्ता, वैद्यकीय भत्ता, वृत्तपत्र भत्ता, जेवणाची कुपन्स, मोबाईल बिलांची परतफेड, मोबाईल हँडसेट यासारख्या भत्ते आणि लाभांसाठी पात्र आहेत. आणि ब्रीफकेस भत्ता, फर्निचर भत्ता, घरगुती भत्ता इत्यादी मुंबईत तैनात कार्यकारी अधिकारी म्हणजेच प्रोबेशनल ऑफिसर ज्याची सध्याची सीटीसी म्हणजेच कॉस्ट टू कंपनी ही वार्षिक अंदाजे तेरा लाख रुपये आहे. म्हणजेच प्रोबेशनल ऑफिसरला इथे जवळपास एक लाख रुपये प्रति महिना सॅलरी मिळू शकते. प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून ECGC लिमिटेडमध्ये प्रवेश घेण्याची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या कोणत्याही पात्र उमेदवाराला भरती प्रक्रियेसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि भरती प्रक्रियेत ऑनलाईन परीक्षेचा समावेश असतो आणि त्यानंतर ऑनलाईन परीक्षेतील कामगिरीच्या आधारावर निवड झालेल्या उमेदवारांची मुलाखत घेतली जाईल. आणि परीक्षा मुंबई, अहमदाबाद, पुणे, इंदूर, नागपूर, कोलकाता, वाराणसी, भुवनेश्वर, रायपूर, गुवाहाटी, चेन्नई, कोइंबतूर, बेंगळुरू, कोची, हैदराबाद, विजाग, दिल्ली, चंदीगड, कानपूर आणि जयपूर या वीस केंद्रावर ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, यामध्ये तीन शहर असे आहेत जे की महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे हे आपल्यासाठी एक फायद्याचंच आहे. आणि ऑनलाईन परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना कंपनीच्या इन हाऊस पॅनल तर्फे मुलाखतीसाठी मुंबईला बोलवण्यात येईल, म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला फायदा आहे. आरक्षण धोरणाबाबत सरकारच्या मार्गदर्शक तत्वांच्या भावनेवर भरती काटेकोरपणे घेतली जाईल. आता सर्वात सुरुवातीला आपण वेळापत्रकाविषयी जाणून घेऊया.
यामध्ये ऑनलाईन अर्ज हे सुरू होतील एक तारखेपासून, म्हणजे तसं पाहता हे एक तारखेपासून सुरू झाले आहे. एक एक दोन हजार एकवीस ते शेवटची तारीख आहे एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस. आणि पूर्व परीक्षा प्रशिक्षणासाठी कॉल लेटर्स डाउनलोड करणे फेब्रुवारीचा पहिला आठवडा दोन हजार एकवीस. एस सी एस टी पूर्व परीक्षा प्रशिक्षण फेब्रुवारीच्या हे दुसरा आणि तिसऱ्या आठवड्यात होईल. ऑनलाईन लेखी परीक्षेसाठी कॉल लेटर्स डाउनलोड करण्याची वेळ असेल मार्च दोन हजार एकवीस मध्ये पहिला आठवडा. ऑनलाईन लेखी परीक्षेसाठी कॉल लेटर्स डाउनलोड करण्याची दोन हजार एकवीसच्या मार्च मधील पहिल्या आठवड्यात तुम्ही डाउनलोड करू शकता. ऑनलाईन लेखी परीक्षा ही चौदा मार्च दोन हजार एकवीस रोजी होईल. ऑनलाईन लेखी परीक्षेचा निकाल वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी होईल. मुलाखत एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये होईल आणि अंतिम निकाल जाहीर हा एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये जाहीर होईल. आता रिक्त पदाची संख्या तुम्ही टेबलवर तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये एससी साठी नऊ आहेत, एससी साठी चार, ओबीसी पंधरा, ईडब्ल्यू एस पाच, अनारक्षित पंचवीस असे एकूण अठ्ठावन्न आहेत. बॅकलॉग साठी एक पद आहे जे की ओबीसी साठी असेल, असे एकूण एकोणसाठ पदे आहेत. आणि बेंचमार्क अपंग व्यक्तींसाठी रिक्त पदे तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये वेगवेगळ्या अपंग असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तक्ता दिलेला आहे, त्यानुसार आपापल्या डिसॅबिलिटीनुसार पाहू शकता. आता पाहूया पात्रता निकष. यामध्ये उमेदवारांनी किमान पात्रतेच्या निकषाची पूर्तता केली पाहिजे आणि उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळी पुढील कोणत्याही टप्प्यात ऑनलाईन अर्जात दर्शवल्याप्रमाणे श्रेणी, राष्ट्रीयत्व, वय, शैक्षणिक पात्रता इत्यादींशी संबंधित कागदपत्रे आणि पात्रता इत्यादींच्या समर्थनात संबंधित कागदपत्रे आणि फोटोकॉपी सादर करणे आवश्यक आहे. आता नागरिकत्व पाहूया. राष्ट्रीयत्व, ज्यामध्ये उमेदवार हा भारताचा नागरिक असायला हवा किंवा नेपाळचा किंवा भूतानचा, जे की एक जानेवारी एकोणीसशे बासष्ट पूर्वी भारतामध्ये स्थलांतरित झालेले आहेत. आता पाहूया वय, जे की एक एक दोन हजार एकवीस पर्यंत मोजले जाईल, ज्यामध्ये उमेदवाराचे किमान वय एकवीस वर्षे आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त तीस वर्षे आणि उमेदवार जन्म हा दोन एक एकोणीसशे एक्क्याण्णव पेक्षा अगोदर जन्मलेला नसावा आणि एक एक दोन हजार नंतर जन्मलेला नसावा. दोन्ही तारखा सर्वसमावेशक असतील. आणि उच्च वयोमर्यादा तर ते तो तुम्हाला माहितच आहे, ज्यामध्ये एस सी एस टी साठी पाच वर्षे, ओबीसी साठी तीन वर्षे, अपंगांसाठी दहा वर्षे आणि माजी सैनिकांसाठी पाच वर्षे. आता किमान शैक्षणिक पात्रता जी की एकतीस एक दोन हजार एकवीस पर्यंत, यामध्ये सरकारने मान्यता दिलेल्या विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी. इथं सगळ्यात महत्वाचं आहे, ज्यांनी फायनल इयर ची परीक्षा दिली आहे ते ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत, पण त्यांचा निकाल हा एकतीस एक दोन हजार एकवीस रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर झालेला असावा, असे विद्यार्थी ह्या फॉर्मला पात्र आहेत, म्हणजे ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. पण मुलाखतीच्या वेळी त्यांना म्हणजे एकतीस एक दोन हजार एकवीस रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर केल्याबद्दल बोर्ड किंवा विद्यापीठाकडून योग्य दस्तऐवज सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये काही अजून काही टीप आहेत, ज्यामध्ये उमेदवारांनी ऑनलाईन अर्जातील जवळच्या दोन दशमानांना ग्रॅज्युएशन मध्ये मिळालेली टक्केवारी दर्शवावी, ज्या ठिकाणी सीजीपीए म्हणजे ग्रेड पॉईंट दिले असतील किंवा ओजीपीए किंवा ग्रेड पॉईंटची सरासरी दिली जाते, तिथे त्यांना टक्केवारीमध्ये रूपांतर केले पाहिजे आणि ते टक्केवारी रूपांतर केल्याचे प्रमाणपत्र जे की योग्य प्राधिकरणाने जाहीर केलेले असावे. आता इथे टक्केवारीचं गणित सर्व सेमिस्टरमध्ये उमेदवाराला मिळालेल्या एकूण गुणांचे एकूण जास्तीत जास्त, ज्यामध्ये सन्मान, वैकल्पिक, अतिरिक्त वैकल्पिक विषय शंभर गुणांचे शंभर पर्यंत गुणले जातील, म्हणजे गुण मिळवले जातील. आणि जिथे साठ टक्क्यापेक्षा कमी मार्क आहेत त्यांना दुर्लक्ष केले जाईल आणि पंचावन्न टक्क्यापेक्षा जे कमी आहे त्यांना सुद्धा दुर्लक्ष केले जाईल. बाकी बेंचमार्क, अपंग व्यक्तींसाठी आरक्षण तुम्ही समोरील श्रेणीनुसार पाहू शकता. मी जर सर्व सांगत बसलो तर फार मोठा व्हिडिओ होईल. त्यानंतर एस सी एस टी साठी ऑनलाईन पूर्व परीक्षा प्रशिक्षण घेतलं जाईल. त्यानंतर भरती प्रक्रिया, जी की ऑनलाईन परीक्षा आहे. त्यामध्ये आपण पाहूया, समोरील तक्त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे ऑनलाईन परीक्षा, ज्यामध्ये बहुपर्यायी प्रश्न असतील म्हणजेच एमसीक्यू मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. त्यामध्ये पाच प्रकारे परीक्षा घेण्यात येतील. परीक्षेची नावं बघा. तर्क क्षमतेवर पन्नास प्रश्न असतील, जास्तीत जास्त गुण पन्नास असतील, कालावधी चाळीस मिनिटांचा. नंबर दोन मध्ये इंग्रजी भाषेवर असतील चाळीस प्रश्न, गुण असतील चाळीस आणि कालावधी तीस मिनिटे. संगणकवर असतील वीस प्रश्न, वीस मार्क, दहा मिनिटे. सामान्य जागरूकतेवर असतील चाळीस प्रश्न, चाळीस मार्क, वीस मिनिटे आणि संख्यात्मक ऍप्टिट्यूड यामध्ये पन्नास प्रश्न, पन्नास मार्क, एकूण चाळीस मिनिटे. असे एकूण दोनशे प्रश्न, दोनशे गुण, कालावधी याला एकशे चाळीस मिनिटांचा असेल. नंबर दोन ला आहे वर्णनात्मक पेपर, ज्यामध्ये इंग्रजी भाषेची परीक्षा होईल. यामध्ये दोन प्रकारच्या परीक्षा आहेत, ज्यामध्ये नंबर एक वर निबंध लेखन, नंबर दोन ला प्रिसिस लेखन. निबंधामध्ये दोन पर्याय दिले असतील, त्यामध्ये एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, वीस मार्क आहे, वेळ वीस मिनिटाचा दिला जाईल. त्याच प्रकारे प्रिसिस लेखनसाठी सुद्धा दोन पर्याय दिले जातील, ज्यासाठी गुण वीस असतील आणि वेळ असेल वीस मिनिटांचा. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल मेरिट लिस्टिंगसाठी वर्णनात्मक पेपरचे म्हणजेच इंग्रजी भाषेचे गुण मोजले जातील. वस्तुनिष्ठ प्रकारच्या चाचण्यांमध्ये पात्र ठरलेल्या आणि वस्तुनिष्ठ परीक्षेत एकूण गुणानुसार पुरेसे उच्च स्थान असलेल्या उमेदवारांसाठी याचे मूल्यमापन केले जाईल. प्रत्येक वस्तुनिष्ठ परीक्षेतील विविध पात्रता कट ऑफ मार्क्स आणि वर्णनात्मक पेपर्स हे ECGC ठरवेल. कंपनीने ठरवल्याप्रमाणे रिक्त पदांच्या संख्येच्या दहा पट किंवा त्याहून अधिक प्रमाणात वर्णनात्मक चाचणीचे मूल्यमापन केले जाईल. आणि काही सूचना आहेत, परीक्षेला जाताना तुम्हाला कॉल लेटर, कॉल लेटर किंवा फॉर्म, ऍप्लिकेशन फॉर्मवर ज्या प्रकारे तुम्ही मूळ फोटो दिला आहे त्याचा ओळख पुरावा आणि त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ ज्यामध्ये फोटोकॉपी असेल. नंतर आहे चुकीच्या उत्तरासाठी दंड, यामध्ये झिरो पॉईंट पंचवीस गुणाची निगेटिव्ह मार्किंग असेल म्हणजेच एक चतुर्थांश. त्यानंतर परीक्षा केंद्रे ज्यामध्ये मुंबई, अहमदाबाद, पुणे, इंदूर, नागपूर, कोलकाता, वाराणसी, भुवनेश्वर, रायपूर, गुवाहाटी, चेन्नई, कोइंबतूर, बँगलोर, कोची, हैदराबाद, विजाग, दिल्ली, चंदीगड, कानपूर आणि जयपूर या वीस केंद्रावर ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील तीन परीक्षा केंद्रे आहेत. आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना याचा फायदा आहे. आणि यामध्ये काही नियम आहेत जे की परीक्षेसाठी केंद्र बदलण्याची कोणतीही विनंती केली जाणार नाही. आता गुण पाहूया. प्रत्येक उमेदवाराने वेगवेगळ्या सत्रात मिळवलेले गुण म्हणजे सुधारित गुण धरल्यास समटक्केवारी पद्धतीचा वापर करून सामान्य केले जातील. गणनेसाठी दोन दशमान गुण घेतले जातील. आता स्कोअर कार्ड बघूया. स्कोअरवर पोहोचण्याची प्रक्रिया काय आहे. प्रत्येक वस्तुनिष्ठ परीक्षेत उमेदवाराने अचूक उत्तर दिलेल्या प्रश्नांची संख्या चुकीच्या उत्तरासाठी दंड लागू केल्यानंतर सुधारित स्कोरवर पोहोचण्यासाठी विचारात घेतले जाते. उमेदवारांनी मिळवलेले सुधारित गुण अडचणीच्या पातळीवर किरकोळ घेण्यासारखे केले जातात. आता कट ऑफ पाहूया कशा प्रकारे आहे. कट ऑफ हा दोन टप्प्यामध्ये आहे, जो की वैयक्तिक परीक्षेतील गुणावर आणि नंबर दोन एकूण स्कोअरवर. आता पाहूया कट ऑफ स्कोर ऑनलाईन परीक्षेचा. प्रत्येक उमेदवाराला ऑनलाईन परीक्षेच्या प्रत्येक परीक्षेत किमान गुण मिळवावे लागतील आणि मुलाखतीसाठी किमान एकूण गुण ही निवडावे लागतील. उपलब्ध रिक्त पदांच्या संख्येनुसार कट ऑफ निश्चित केला जाईल आणि मुलाखतीसाठी उमेदवारांची निवड केली जाईल. मुलाखत प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी ऑनलाईन परीक्षेत मिळवलेले गुण मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना सामायिक केले जाणार नाही. आता पाहूया मुलाखत. ऑनलाईन परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना नंतर मुंबईतील कंपनीतर्फे मुलाखतीसाठी बोलवले जाईल. केंद्र, स्थळाचा पत्ता, मुलाखतीची वेळ आणि कॉल लेटरमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कळवले जाईल. उमेदवारांना कंपनीच्या वेबसाईटवरून त्यांची मुलाखत कॉल लेटर्स डाउनलोड करणे आवश्यक आहे. म्हणजेच W W W dot E C G C dot in या संकेतस्थळावर जायचं आणि आपला कॉल लेटर डाउनलोड करून घ्यायचं. मुलाखतीसाठी वाटप केलेले एकूण साठ गुण आहेत. मुलाखतीतील किमान पात्रता गुण चाळीस टक्के असावे, त्यापेक्षा कमी असू नयेत. चाळीस टक्क्यावर कट ऑफ असेल आणि S C S T O B C P W D उमेदवारांसाठी पस्तीस टक्क्यावर कट ऑफ असेल, म्हणजे पस्तीस टक्के गुण हे घ्यावेच लागतील. ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीच्या वेटेज गुणोत्तर हे अनुक्रमे ऐंशी जसे वीस असेल. ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीत उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांचे एकत्रित अंतिम गुण मिळतील. किमान पात्रता गुण मिळवण्यात अपयशी ठरलेल्या उमेदवारांचे मुलाखतीचे गुण किंवा अन्यथा मुलाखत किंवा पुढील प्रक्रियेवर बंदी घालण्यात आलेल्या उमेदवारांचे मुलाखत गुण जाहीर केले जाणार नाही. आता मुलाखतीच्या वेळी सादर केल्या जाणाऱ्या कागदपत्रांची यादी तुम्ही समोरील जाहिरातीमध्ये पाहू शकता, ज्यामध्ये कॉल लेटरची प्रिंट, अर्जाची प्रिंट आउट, जन्मतारखेचा पुरावा, ज्यामध्ये दहावी म्हणजेच एस एस सीचा सनद म्हणजे एस एस सी सर्टिफिकेट, ज्यामध्ये डेट ऑफ बर्थ स्पष्टपणे दिसली पाहिजे आणि जाहिरातीचे पॉईंट एच आय मध्ये दर्शविल्याप्रमाणे फोटो ओळख पुरावा, पदवी किंवा पात्रता पदवी परीक्षेची गुणपत्रिका इत्यादी गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, जे की एकतीस तीन दोन हजार एकवीस रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर केल्याबद्दल बोर्ड किंवा विद्यापीठाकडून योग्य दस्तऐवज सादर करणे आवश्यक आहे. सोबतच एस सी एस टी चे जात प्रमाणपत्र ज्यांना लागू आहे आणि ओबीसी साठी नॉन क्रिमिलेयर, हे सर्व डॉक्युमेंट्स मुलाखतीच्या वेळी सादर करावे लागतील. त्यानंतर खाली आल्यानंतर अर्ज करण्याच्या अटी पाहूया, ज्यामध्ये उमेदवारांनी स्कॅन केलेले फोटो, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा, हस्तलिखित घोषणा म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन, यामध्ये कॅपिटल लेटर्स मधील स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. त्यानंतर अर्ज शुल्क पाहूया, ज्यामध्ये S C S T P W D उमेदवारांसाठी एकशे पंचवीस रुपये आहे आणि इतरांसाठी सातशे रुपये आहे. बाकी यामध्ये टीप आहे, फॉर्म कसा भरावा तो तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. जाहिरात पूर्ण पाहूनच तुम्ही फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करा. त्यानंतर कॉल लेटर्स पाहूया. केंद्र, स्थळ, पत्ता, ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीची तारीख आणि वेळ संबंधित कॉल लेटर मध्ये कळवले जातील. पात्र उमेदवारांना ECGC लिमिटेडच्या वेबसाईटवरून त्यांचे call letter E C G C dot in यामध्ये नोंदणी क्रमांक टाकून आणि जन्मतारीख टाकून डाउनलोड करावे आणि कॉल लेटर हे हार्ड कॉपी किंवा कुरिअरद्वारे पाठवले जाणार नाहीये, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती ईसीजीसीच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. मी अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही नक्कीच या फॉर्मला अप्लाय कराल आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जे नवीन मित्र आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.